मागं आम्ही आमच्या घरात दुर्घटना घडली आणि आम्ही एक महिना दोन महिन्याने आम्ही जाहीर केलं की आम्ही आता राजकारणात काय सक्रिय राहणार नाही. परंतु ज्या वेळेला मी दहा वर्षापूर्वी साहेबांच्या बरोबर प्रवेश केला त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं होतं, साहेब राजकारण करायचं तोपर्यंत तुमच्याबरोबरच करणार, ज्या दिवशी तुमचं आमचं काय किरकोळ मतभेद होतील किंवा पार्टीचा आमचा प्रश्न मिटेल त्यावेळेला आम्ही राजकारणाचा संन्यास घेणार आहे, आम्ही कुठल्याही पार्टीत प्रवेश करणार नाही. गेले सहा सात महिने आम्ही पार्टी सोडली साहेब, परंतु कुठल्या पार्टीत आम्ही काय प्रवेश वगैरे केलेला नाही किंवा आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांना आमच्या नेत्यांना कुठल्या पार्टीत प्रवेश आम्ही काय करू दिलेला नाही. साहेब निश्चितपणानं आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची समजूत काढली. साहेबांची माझी एक महिन्यापूर्वी भेट झाली, साहेब म्हणत होते मी भेटायला येतो, नको साहेब मीच तुम्हाला भेटायला येतो. साहेबांना आम्ही मनसूर चाचा आमचे नेते मुळीक साहेब, मुळीक साहेबांचा माझा एकोणीसशे ऐंशी पासून परिचय आहे साहेब. आम्ही दोघं कॉलेजचे मित्र आहे. मुळीक साहेब, आम्ही, शंकर पाटील, परत नंदू पाटील आणि मनसूर साहेब, ते आम्ही जुने एकोणीसशे ऐंशीच मित्र आहेत. मुळीक साहेबांनी आणि मनसूर चाचाने आम्हाला हट्ट धरला, बाकी काय करा, मुळीक साहेब म्हणाले राजकारण सोडायचं आपण सगळेच मिळून सोडूया, तुम्ही लगेच आता काय गडबड घाई गडबड काय करू नका, पक्षाचा अडचणीत आहे, आपण साहेबांच्या बरोबर राहायचं. विटेला आम्ही दोन तीन वेळा त्यांच्याकडे जाऊन बसून आलो साहेब. मी त्यांना एकच सांगितलं, मी कुठल्याही पक्षात जाणार नाही, वेळ पडली तर मी राजकारण सोडणार, मी संन्यास जाहीर करणार आहे राजकारणाचा, परंतु मी कुठल्या पक्षात जाणार नाही. आणि या साहेबांच्या नेतृत्वाखाली साहेबांची आमच्या एक महिन्यापूर्वी चर्चा झाली. साहेबांनी सांगितले काय मतभेद किरकोळ पक्षातले असतील तर तुम्ही आता सोडून टाका, याच्याकडे आपण मिळून काम करूया. निश्चितपणानं आमचे सगळे मतभेद आमचे आमच्या कार्यकर्त्यांच्या मनात सगळे गेलेले आहेत साहेब. निश्चित तुमच्या नेतृत्वाखाली यापुढे जोपर्यंत तुमचं आमचं जमतं तोपर्यंतच आम्ही राजकारण करणार आहे. ज्यावेळेला तुमचं आमचं जमणार नाही त्यावेळेला आम्ही राजकारणाचा संन्यास घेणार आहे साहेब. परत परत दुसऱ्या वेळा मात्र आता मी काय कुठल्या पक्षात किंवा कुठल्या पार्टीत जाणार नाही, मी राजकारणाचा संन्यास घेणार साहेब. मनसूर चाचांनी सांगितल्याप्रमाणे साहेब नगरपालिका तर शंभर टक्के आणू, तो काय प्रश्नच नाही. परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीला ज्याप्रमाणे तुमची सत्ता राष्ट्रवादीची होती त्याच पद्धतीचं काम एवढं करू, कसल्या परिस्थितीत तुमच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या मशालाच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती आपल्या ताब्यात निश्चितपणाने आम्ही आणू साहेब. तुतारी सॉरी तुतारीच्या यात आम्ही निश्चितपणानं ही पंचायत समिती ताब्यात आणू साहेब. शरद पवार साहेबांचे आज चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी वर्ष वय असताना देखील एवढ्या एका तरुणाला लाजवेल असं काम करतायत आणि तुम्ही देखील या जिल्ह्यात फार मोठं काम केलेलं आहे साहेब. आता पाऊस असल्यामुळं कार्यकर्त्यांना फार वेळ पाच वाजल्यापासून थांबले साहेब, मी काय त्यांचा वेळ घेणार नाही, परंतु आपल्या नेतृत्वाखाली साहेब आपण आम्हाला हे सहा टी एम सी पाणी दिलं, पाच टी एम सी विस्तारितला, एक टी एम सी जुन्या म्हैसाळला दिलं, आज या म्हणजे आमच्या बिरनाळ तलावात दोन वेळा पाणी भरायचं ठरलेलं होतं, परंतु आम्ही आपल्याला विनंती केली, आपण जलसंधारण मंत्री होता साहेब, हा शेतीसाठी एकोणीसशे बहात्तरला झालेला तला तलाव आहे आणि आज जर शेतकऱ्यावरती अन्याय करणार असलं हे काय बरोबर नाही साहेब. त्यामुळे आपण जलसंधारण मंत्री असल्यामुळं आपण तो जी आर काढला आणि हे तलाव बिरनाळचं पिण्यासाठी वर्षातनं चार वेळा भरूचा भरून देण्याचा आपण हे ठराव केला आणि त्याप्रमाणे जी आर निघाला साहेब. या तालुक्यावरती आपले फार उपकार आहेत. राजाराम बापूंचं स्वप्न क-, पूर्ण करण्यासाठी आपण जलसंधारणसारखं खातं मागितलं त्यावेळा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी विचारलं, तुम्ही एवढ्या मोठे मोठ्या पदांचा कारभार केला आहे, तुम्ही जलसंधारण कशासाठी मागायला आहे? तर बापूंचं स्वप्न आहे त्या दुष्काळी तालुक्याला मला पाणी द्यायचं आहे. मग जत असेल, तुमचं विटा खानापूर आटपाडी असेल, टेंभूच्या माध्यमातून असेल, म्हैसाळच्या विस्तारच्या माध्यमात असेल, जुन्या म्हैसाळच्या माध्यमातून असेल, ही सर्व कामं साहेबांनी केलेली आहेत. हे विस्तार योजनेचं काम साहेबांनी सगळ्या मंजुरी, ते काम होत नव्हतं, पाणी मुळात शिल्लक नव्हतं. आम्ही प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला दंगा केला त्यावेळेला पाणी शिल्लक नसल्यामुळं तुमचा अर्ज निकाली काढला असं उत्तर येत होतं. परंतु साहेब स्वतः इंजिनियर असल्यामुळं साहेबांनी या म्हैसाळच्या या कृष्णा खोरेमध्ये सोळा पंधरा सोळा टी एम सी पाणी हुडकून काढलं, सहा टी एम सी जतला दिलं, आठ टी एम सी टेंभूला पाणी देऊन साहेबांनी फार मोठा निर्णय या तालुक्यासाठी, इथल्या गोरगरीब जनतेसाठी त्यांनी घेतलेला आहे. आणि या सर्व गोष्टीचा उहापोह आम्ही विचार करून बाळासाहेब आमच्या बाबासाहेब महाडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे कारण ते मित्र आहेत एक्क्याऐंशी पासून साहेब, त्यामुळं त्यांचा काय शब्द आम्हाला डावलता येत नव्हता. मनसूर साहेबांचा डावल नाही डावलता येत नव्हता. मनसूर काय लोकांवरती मनसूर साहेब आम्ही आता मित्र झालोय, पण मनसूर साहेबांचं माझं कॉलेजमध्ये पाण्याला असायचं साहेब शहरला कायम, आम्ही मित्र आहे कॉलेजपासून, त्यामुळं त्यांच्या दोघांच्या शब्दापुढं मला काय जाता आलं नाही. मग देवराजदादा असतील, बापू असतील, आमचे पाटील, या सर्वांनी आमच्यावरती प्रेम केले साहेब, तुम्ही आमच्यावरती प्रेम केले, आम्हाला सरकारशिवाय तुम्ही कधीही बोलला नाही. परंतु आमच्या काय गैरसमज झाले या पक्षाबद्दल, परंतु तो सर्व गोष्टी तुम्ही आता दूर केलेल्या आहेत. आमचे जे प्रमुख कार्यकर्ते, आमचे उपसभापती दादा असतील, आमचे आबा असतील, आमचे अशोक पाटील साहेब असतील, हे सर्व मंडळी आमचे बंदेनवाज साहेब असतील, अध्यक्ष असतील, या सर्वांच्या वतीने साहेब आम्ही या पुढच्या काळात तुमच्या नेतृत्वाखालीच काम करू. कुठल्याही पक्षात आम्ही जाणार नाही. कुणी काय आम्ही दाखवलं तर आम्हाला ते झिरो आहेत साहेब. जी आज चाललंय प्रत्येकजण तिरा बुडवलेलं, मीच पाणी आणलं विस्तारितचं, पण पाणी आणलं हे पाण्याच्या आणण्याचे जनक तुम्ही आहे साहेब. आता हे बाकीचे जे नुसते थापा मारले, तुम्ही शिजवून ठेवलं, आता हे वाढप्याचं काम हे करले, ते बी काय वेळेला आमच्या चुकीमुळे ते घडलंय, परंतु इथं असलेल्या माणसानं काम व्यवस्थित केलं नाही म्हणून आमचा त्याला विरोध होता, म्हणून आम्ही त्या माणसाला साहेब इनडायरेक्ट न डायरेक्ट न करता इनडायरेक्ट मदत केली. परंतु आता ही जी वल्गना चालू आहे किंवा ह्या चालू आहेत, या जिल्हा परिषद पंचायत समितीला आणि नगरपालिकेला निश्चितपणानं तुमच्या नेतृत्वाखाली साहेब आम्ही मोडून दाखवू, तरच तुमच्याकडे परत येऊ. पंचायत समिती आमच्या नाही ताब्यात आली, नगरपालिका नाही ताब्यात आली, मी आज जाहीर करतो, मी आयुष्यात राजकारण म्हणून कधी करणार नाही.
आज साहेब इथं आले, साहेबांनी वेळ दिला त्याबद्दल साहेबांचा मी आभार मानतो. आज आमचे या विनंतीला मान देऊन साहेब इथं आले. पावसात आपण सर्व मंडळी असल्या पावसात उभा उभा राहिला. पाच वाजता बरोबर आपण आला, परंतु साहेबांच्या सहा तिथं मिटिंग वगैरे असल्यामुळं साहेबांनी यायला थोडासा वेळ झाला. तरी मी साहेबांच्या वतीने मी आपली दिलगिरी मागतो. आमच्यावरती जे प्रेम आतापर्यंत आपण दाखवलं आहे आमच्या हयातीत, असंच प्रेम आमचे आम्ही राजकारणात असूपर्यंत आमच्यावर दाखवावं की आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.